आता विठ्ठलायच्या मी पण विठ्ठलच्या पण नतमस्तक झालो आम्ही हमेशाच येतो असं काही विशेष नाही शेवटी बळ आशीर्वाद मागितलाय शक्ती मागितली गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय राहिला आहे तो मार्गे निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितला बाकी काय नाही मी काय करू आता महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारला मी मैदानातच नव्हतं नाकारेन कसं काय कुठं आव्हान केलं काय केलं काय केलं मग ना निवडून अरे कळत आहे का तुम्हाला काय मग आम्ही जाऊ नका काय असतं मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला त्याला म्हणतात नाही पाडल्यावर तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आली भाषा काय ते तुम्हाला अरे काय बोलता राहून मनोज मनोजी किंवा त्यांचा विचार घेऊन जे जे लढले त्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी धडा शिकवलेला आहे असं त्यांचं मत आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण तर सापच केला असता मी लोकसभेला पण तेच सांगितलं मी लोकसभेला पण ते सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आण त्याला ना विधानसभेला पण तेच सांगितलं मी माझ्या बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी समाज विकू शकत नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही समाज मतदार्थ मालक तो हे त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं मी मनमानी समाजावर चालवली नाही असले ना असं उत्तर मी नाही देणार ना ते त्यांचा प्रश्न आहे त्यांचा राजकारणाचा प्रश्न आहे मी कसा बोलणार मी आरक्षण घेणार पण ओबीसुद्धूनच घ्या कोणी पण बसू दे आम्ही कशाला आहे पन्नास पंचावन्न टक्के आम्हीच आम्ही पळता भू कमी करणार

मग पडणाऱ्या बद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं त्यापेक्षा मी मैदानात नाही माझा समाज सुद्धा अधिक मुलांना आता जन्म दिला पाहिजे आता नवीन काय मी नाही ऐकलं ऐकल्यावर सांगाल निवडणुकीपूर्वी आपल्याला भेटण्यासाठी राज्यातील सगळे उमेदवार येत होते तशी गर्दी आता कुठेतरी येत नाही उमेदवारांना कुठे पडला का समाजाचा काय तुम्ही अंतर्वली एखादी तुम्हाला दाखवित महाराष्ट्राला तीस बत्तीस जण गेले की आतापर्यंत निवडून आलेले सरकार स्थापन झाल्यावर आणखी नेते कोणी मिळू दे गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब जनतेचं काम करा नसता मुवस्थी असते जनता कोणी पण मिळू दे कोणच सुख नाही बहुजन आला हिंदुवादी आला पुरोगामी विचाराचा आला कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरीबाला कधी सुख मिळालं मुख्यमंत्री का, आता का। हो सामूहिक आमरांनुपोषण अंतर्वालित होणार बहुतेक तर अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर त्याचं स्वागत करणार आधी तुम्हाला तुम्हाला आधीच गरबड झाली होता पुढे झालं जर तर लवकर नसतं आता तुम्हाला अमरण आमरण आणि सामूहिक अंतरवालीत असणार शंभर मुंबईवर दादा समाजाचा असं म्हणणं आहे मुंबईतच जायचं पण असं काही ठरलेलं नाही आमचं फायनल ठरलेलं आहे की सामूहिक आमरण उपोषण घराघरातले मराठी हे अंतर्वालीत करणारे उपोषण अंतर्वालीत परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबई सुद्धा अमरावपण होऊ शकतं पण तिथं सामूहिक करता येणार नाही पण आता मराठीचे लिच आहे पण त्यांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ठरू समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का अंतरवाडीत करायचं मुंबईत सुद्धा होऊ शकतो धन्यवाद नाही ज्याच्यातले माहित नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत असतं त्यातलं आपल्याला काही जास्त माहितच नाही आणि मग ते काय होत आणि काय नाही होत नाही हे आम्ही हमिषाच दर्शन घेतो असं काही नाही विशेष काय नाही याच्या अगोदर दहा पंधरा वेळेस आम्ही कुलस्वामी फुलस्वामीच पण दर्शन घेतलं आता विठुरायाच्या चर्दी पण विठ रुपयाच्या पण नतमस्तक झालो आम्ही हमेशाच हमी असं काय विशेष शेवटी बळ आशीर्वाद मागितलाय शक्ती मागितली गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय राहिला आहे तो मार्गे निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितलाय बाकी काय नाही काय करू आता महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारला म्हणायचं हे मैदानातच नव्हतं नाकारेन कसं काय कुठं आव्हान केलं काय केलं काय केलं पाडले ना निवड अरे कळत आहे का तुम्हाला काय आता बोग आम्ही करत जाऊ नका काय असतं मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला त्याला म्हणतात नाही पाडल्यावर तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आली भाषा कळते तुम्हाला अरे काय बोलता राह आहे आल्या सरकार आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण जुळ असतं तर सोपडा सापच केला असता मी लोकसभेला पण तेच सांगितलं मी लोकसभेला पण ते सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणा त्याला आण विधानसभेला पण ते सांगितलं मी माझ्या बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी, मी समाज ऐकू शकत नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही समाज मतदार मालक तो हे त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं मी मनमानी समाजावर चालवली नाही असले प्रश्न ना असं उत्तर मी नाही देणार ना ते त्यांचा प्रश्न आहे त्यांचा राजकारणाचा प्रश्न मी कसा बोलणार मी आरक्षण घेणार

तर मी छाती पाडवायची गरज नाही कारण मैदानातच मी नाही मग पाडणाऱ्याबद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं त्यापेक्षा मी मैदानात नाही माझा समाज सुद्धा अधिक मुलांना जन्म दिला आता नवीन काय मी नाही ऐकलं ऐकल्यावर सांगत

कोणी पण दे कोणच सुख नाही बहुजन आला हिंदुवादी आला पुरोगामी विचाराचा आला कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरीबाला कधी सुख मिळालं मुख्यमंत्री पदाहिक आम्हानुपोषण अंतरवालीत होणार बहुतेक तर अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर आधीच गरबड झाली हो पण जर तर आधी जास्त अमरण अमरण आणि सामूहिक अंतरवालीत असणार शंभर मुंबई जाम करण्याचं काय नियोजन आहे का विधानसभेच्या दादा समाजाचा असं म्हणणं आहे मुंबईतच जायचं पण असं काही ठरलेलं नाही आमचं फायनल ठरलेलं आहे की सामूहिक अमरणोपोषण घराघरातले मराठे हे अंतर्वालीत करणारे पोषण अंतर्वालीत परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईसुद्धा अमरवण अमरावणोपोषण होऊ शकतं पण तिथं सामूहिक करता येणार ना नाही पण आता मराठीचे लिच्छा आहे पण त्यांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ठरू समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का अंतर्वालीत करायचं मुंबई सुद्धा होऊ शकतं चलो धन्यवाद